मित्रांनो, आयुष्य आपली अनेकदा परीक्षा घेतं. बऱ्याच वेळा ते शरीराचीही परीक्षा घेतं. तो रोग किंवा दुखापती असू शकते. मग आयुष्य विचारांच्या पातळीवर आपली परीक्षा घेतं. ही बाब आपल्याला मानसिकदृष्ट्या अस्थिर करेल. आपण कोणत्या एका दिशेने विचार करत असताना त्यात अचानकच व्यत्यय येईल. कोणीतरी विचारामध्ये अडथळा आणेल, त्याची पद्धत बदलतील. असं होणं कधीकधी तुमच्या मूल्यांसाठीही आव्हानात्मक ठरेल. या जगात अयोग्य किंवा बिनशर्त बदल असे काही नाही. उदाहरणार्थ समजा आपण सारे आयुष्य खोटे बोलत आलो आणि तरीही सर्व काही व्यवस्थित चालू आहे, परंतु एके दिवशी काहीतरी चुकते आणि यामुळे नेहमी सत्य बोलायचे असे आपण ठरवतो. हे निश्चित करतानाच कोणते तरी आव्हान समोर येईल. आपल्या मनाला लगेच मोह होईल की खोटे बोलून या परिस्थितीतून मार्ग काढावा, पण खरे बोललो तर 2.5 लाख रुपये दंड भरावा लागेल. पण असे नेहमीच एक कोणते तरी आव्हान असेलच असे. खरं तर आपला देवावर कधीच विश्वास नव्हता. अचानक श्रद्धा हा घटक तुमच्या आयुष्यात येतो आणि तुमच्यामध्ये खूप श्रद्धा जागृत होते. यानंतर असे होऊ शकते, तुम्हाला जे पाहिजे होते ते आयुष्य मिळू शकत नाही. पण मग आपण विचार करू लागतो की श्रद्धेचा खरोखरच काही उपयोग होतो की नाही, याचा काही अर्थ आहे का? म्हणूनच बिनशर्त आणि अयोग्य बदल असे काही नाही. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपल्या आयुष्याबद्दल अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे जो आपण आता कंटिन्यू करणार आहोत. आयुष्याच्या प्रत्येक अंगाने स्वतःमध्ये बदल घडवून आणला आहे असे आपल्याला वाटले की आयुष्य लगेचच या बदलाच्या परीक्षेसाठी काही अनुभव देतेच देते. हे उदाहरणाने आपण समजून घेऊ. जेव्हा पृथ्वीवर बी पेरले जाते तेव्हा पृथ्वी कधीही कोणत्याही बियाण्यावर दया दाखवत नाही. खरं तर पृथ्वी बियाण्यास मदत करू शकत नाही, उलट त्या विरुद्धच कार्य करते. पृथ्वी बियांवर जो दबाव टाकते त्यातूनच अंकुर फुटण्यास मदत होते. म्हणजेच बीज पृथ्वीच्या विरुद्ध असले पाहिजे. पृथ्वी बीजाबाबत सौम्य किंवा हळूवार असेल तर उगवण होणार नाही. बऱ्याच बिया पृथ्वीच्या दबावाचा प्रतिकार करू शकत नाहीत आणि तशाच मरतात. आम्हाला त्यांच्याबद्दल कधीच माहितीसुद्धा नसते. परंतु काही बिया पृथ्वीचा दाब सहन करतात आणि एक लहान नाजूक हिरवा कोंब बाहेर यायला लागतो. आता हे आश्चर्यकारक आहे की जी पृथ्वी आतापर्यंत ज्या बीजाच्या विरुद्ध काम करत होती तीच आता त्या बीजासाठी कार्य करण्यास सुरुवात करते. म्हणजे जोपर्यंत आपण आपली क्षमता काय आहे हे सिद्ध करत नाही तोपर्यंत पृथ्वी तुम्हाला मदतसुद्धा करत नाही. एकदा आपण काय करू शकता हे सिद्ध झाले की धरती तुमच्या बाजूने कार्य करण्यास सुरुवात करते. आयुष्यातही असेच घडते.
ते आपल्याला आव्हान देते, परीक्षा घेते. एकदा आपण हा बदल सिद्ध केला की मग एरवी तुमच्या विरुद्ध असणारे आयुष्य तुमचे समर्थन करण्यास सुरुवात करते. म्हणूनच ते आपल्या मूल्यांची परीक्षा घेते, तुमच्या भावनांना आव्हान देते. जीवन अनेक वेळा भावनिक पातळीवर खळबळ माजवते आणि मग ती एक चूक करते, आत्म्याला त्याच्या उत्साहाला आव्हान देते आणि जेव्हा ते असे करते तेव्हा माणसाचे मोठेपण, त्याची क्षमता त्याच्यातूनच प्रकट होते आणि आपण काय करू शकतो हे सांगते. जेव्हा तुम्ही माणसाचा उत्साह पाहता की ते आयुष्यातील आव्हानांना तोंड देतात आणि त्यांच्यावर कशा प्रकारे विजय मिळवतात, तेव्हा त्या महान प्रेरणादायक कथा बनतात. आपल्याला यासाठी इतिहासाची पुस्तके वाचणे आवश्यक नाही. आपल्या सभोवताली पहा, आपल्या कुटुंबात पहा, आपल्याबरोबर राहणाऱ्या लोकांमध्ये इतकी प्रेरणा आहे की ते आपल्याला आयुष्यात काहीतरी मोठे करण्यासाठी मार्गदर्शक बनू शकतात. आपल्याला फक्त मनुष्याच्या आत्म्याची शक्ती, त्याच्या उत्साहाची शक्ती वापरण्याची आवश्यकता आहे. मित्रांनो, हा छोटासा आयुष्याबद्दलचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.